हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube channel तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. तर मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझं काम वगैरे सगळं उरकलेलं आहे, तर आता मी पूजा वगैरे करते.
तर संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर मी आता देवीचं वगैरे पुस्तक वाचून घेते. श्री महादेवी श्री महालक्ष्मी महात्मा. अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे ह्या त्यामागे हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फलाचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवार व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करतात. काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारचे हे व्रत करावं. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर व्रताचं पालन करतात. लक्ष्मी व्रताचा व त्याचे नियम, पूजाविधी, कहाणी, आरती इत्यादी. ओम श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री ग्लम धनय धनदेई मान. ओम धनदाय नमस्तुते. नदी नदी पदमाजिते भवते प्रसन्न धन्यदित संपन्न. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाचा अधिसुष्ट सौराष्ट्र देशाची मोहीम श्री महालक्ष्मी देवी अपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचं नाव होतं भद्रशावा. तो दयाळू व शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांच्या साधू संतांना सुखवित होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वेश्याची पत्नी होती. तिचे नवऱ्याशी भांडण होई. भांडणाने वैतागून रागाने घराबाहेर पडली. चालत ते चालत अनवाणी रानातून तिला तिथे तिला दिसल्या सुवासिनी. त्या करत होत्या लक्ष्मी व्रत. ते तिने पाहिलं. त्याचबरोबर तिने व्रत केलं. दुःख दुःख विसरली, दरिद्र गेली, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा जन्म पूर्वजन्म झाला. राजा स्त्रियांचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रशावा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताठ्याने फुगली, दास दासींवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मी आठवण द्यावी, ओळखते की नाही पाहावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाचं कौतुकही करत. तिचे लाड पुरवत त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. त्याचं कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवाने म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, हाती मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकवत टेकवत राणीला भेटायला आली. तिने विचार तिने आरोळी दिली, अरे आहे का कोणी घरात, कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, कोण ग तू आलीस, कोण ग तू आली, कुठून काय काम काढलं आहे, तुझं नाव? पुस्तक वगैरे वाचून झालंय माझं. तर आता करायची आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज स्वयंपाकामध्ये गुरुवार स्पेशल करणार आहे गाजराचा हलवा, आळूच्या वड्या, तर आणि काहीतरी भाजी करायची. तिचं अजून काही नाव सुचलं नाही मला भाजी काय करावी, पण सगळ्याच्या रेसिपी मला नाही दाखवता येणार. थोडं थोडं तर मी व्हिडिओ शूट करेल. तर मग रेसिपी मी नंतर नक्की अपलोड आपल्या चॅनलवर अपलोड करेल. तर चला मग आता स्वयंपाक आधी करून घेते मी गाजराचा हलवा, मग कुकर वगैरे लावते.
हलवा करून घेतलेला आहे मी, तर मग आळूच्या वड्या लावून घेते. तर मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि मी बहुतेक आपल्या चॅनलवर आळूवडीची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर आपण करूया आळूची वडी. हे इथे मी बेसन पीठ घेतलं, मिरची पावडर, पांढरे तीळ, इथं थोडी हळद, साखर, ओवा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घेते आणि चिंचेचा कोळ घेतलेला आहे. हे आता मी मिक्स करून घेते. मिक्स करून झालं माझं, आता वडी लावून घेते मी. टी व्हीचा आवाज येत असेल तर समर्थ टी व्ही बघत आहे हॉलमध्ये. तर आपल्या चॅनलवर आहे रेसिपी, तर तिथे जाऊन आपलं चॅनल चेकआउट करा. तर मी अशा सगळ्या वड्या लावून घेते आणि कुकरलाच लावते मी, चाळणीत नाही लावत. कुकरला होती पण पटक्याने आणि म्हणजे गॅसची सुद्धा बचत होते. तर आपण भात वगैरे कुकरला तर लावतोच, मग त्याच्यासंग आळूची वडी ही हो होऊन जाते. आळूची वडी वडी वगैरे करून झाली माझी. तर आता भाजी ठरवली काय करायची, तर करणार आहे वाटाणा फ्लावर बटाटा मिक्स भाजी. तर आता मी भाजी करून घेते. चला मग भाजी करून झाली माझी. काय झालं माहिती का, भाजीचं करणार होते मी शूट फोडणीला देताना, पण अचानक लाईट गेली, त्याच्यामुळे काही शूट करताच आलं नाही मला. तर आता मी जी भाजी पण करून झालेली आहे, तर आता करते मी चपात्या. तर चला.
आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये आहे गाजराचा हलवा, वाटाणा बटाटा फ्लावरची मिक्स भाजी, आळूची वडी, चपाती, पापड. भात घ्यायची मी विसरले, नंतर व्हिडिओ काढला, माझ्या लक्षात आलं की अरे मी भात नाही घेतला. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.